नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे चिकन स्टार्टर. त्याच्यासाठी मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे, जे चिकन, बटर आणि लसूण आणि हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यात ही काळी मिरी पूड टाकून घेते, आलं लसूणची पेस्ट, मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता ह्याला असंच एक तासभर मुरबत ठेवू. आता ह्याला मी तासभर मुरबत ठेवलं होतं, जास्त वेळ पण आपण ठेवू शकतो, तर मी एक तासच ठेवलेला आहे. आता इथं मी मैदा चाळून घेतलेला आहे, त्यात थोडंसं मीठ टाकून घेते आणि मिक्स करून घेते. सगळं मैद्याला मीठ लावून घेते. आता हे पीस आहेत की नाही ह्याच्यात अशी बुडवून घेते. असं सगळं मैदा लावून घेते. आता सर्व मैदा मी लावून घेतलाय. आता इथे पॅन ठेवलाय, ह्याच्यामध्ये तेल ओतून घेते. आता 3 चमचे मी तेल ओतून घेतलेलं आहे. आता हे सर्व मैदा लावलेला आहे की नाही, तर जास्त पण नाही तेल गरम करायचं. आता एक एक असं सोडून घेते सगळं, जे आतपर्यंत शिजायला पाहिजे, नाही तर मग ते करपून जाणार. आता सगळं मी पसरून घेते. आता बारीक गॅस करून मी ह्याच्या दोन्ही बाजू भाजून घेते चांगल्या बारीक गॅसवरती, म्हणजे आतपर्यंत चांगल्या मऊ अशा भाजतील. जर असं झाकण ठेवणार 1-2 मिनटं, नंतर पलटी मारून पुन्हा एकदा झाकण ठेवून दुसरी बाजू पण अशीच भाजून घेते. हे असं मी दोन्ही बाजूनी असं तळून घेतलेलं आहे बारीक गॅस करून. आता इथं मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये बटर घेतलेलं आहे ते टाकून घेते.
आता बटर वितळत आहे. इथं बारीक करून घेतलेला आहे लसूण, तो लसूण टाकून घेते. त्याला 1 मिनटं परतून घेते. तर लसूण मी चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मैदा टाकून घेते. आणि हे चिकन. आता याच्यामध्ये मिरीची पावडर टाकून घेते आणि चिकनचं पाणी आहे, दुसरं चिकन शिजवलं आहे मी, त्याचं पाणी काढून घेतलं. आता मीठ टाकणार नाही कारण आधी मी मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये लिंबाचा रस टाकून घेते, थोडासा सोया सॉस. आता हे सगळं मिक्स करून घेते. एक मिनटं याच्यावरती झाकण, म्हणजे सगळा मसाला चिकनला लागेल चांगला. आता 2 मिनटं झालेली आहे. याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे चिकन गार्लिक बटर. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.